या ठिकाणी जो हा रस्ता नवीन झालेला आहे, या रस्त्याला अ, काही वाहनं गेल्यामुळं जे वल्यात काम झालेलं आहे, तर ते अ, येथे चकुऱ्या पडलेल्या आहेत आणि या चकुऱ्यातून मोटरसायकली मोटरसायकली याच्यातून ग- घसरल्या जातात, फिरल्या जातात, अपघात होण्याची दाट शक्यता आहे.
बारामती भिगवणच्या रस्त्यावर खानोटा आणि डिकसळच्या मध्यभागी असा रस्ता आहे. हा सिमेंटचा रस्ता आहे. सिमेंटचा रस्ता करत असताना तो कच्चा असेल त्याच वेळेस त्याच्यावरून काही दुचाकी गेल्या आणि त्याचे व्रण त्या ठिकाणी पडले. पण ते इतके धोकादायक आहेत की एखादा वाहनचालक संध्याकाळच्या वेळी किंवा दिवसा देखील या चाकोरीत गेला तर त्याचा कपाळ मोक्ष ठरलेलाच. पण ठेकेदाराने याकडे काही लक्ष दिलेलं नाही. हा दोनशे सत्तर कोटींचा रस्ता असल्याचं सांगितलं जातं आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु याकडे दुर्लक्ष सांगून सुद्धा केलं जात असेल तर याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा बारामतीचा लाडका ठेकेदार असल्यामुळं अधिकारी देखील त्याच्यावर कारवाई करायला धजवत नाहीत असा आरोप आहे.
संबंधित अधिकाऱ्यांना मी स्वतः समक्ष येथे आणून दाखवून त्यांना त्यांच्याशी चर्चाही केली आहे, परंतु त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की इथं काही करता येत नाही. मी त्यांना त्या शेटफळ गावजवळ एक असंच काही झालेलं होतं, तिथं त्यांनी डांबरीकरण करून रस्ता व्यवस्थित केला. मी त्यांना म्हणलं तसं तरी करा, परंतु त्यांनी सांगितलं आता याला काही करता येत नाही. म्हणून आमची या डिकसळ ग्रामस्थांच्या वतीने किंवा या रहदारीच्या रस्त्याच्या न मोटरसायकलीवरती नक्कीच अं, चाक गेलं तर घसरत्यात गाड्या, म्हणून ही विनंती की बाबा हे काहीतरी याचा सोक्ष मोक्ष मार्ग काढावा आणि याची अं, लवकरात लवकर दुरुस्ती होऊन याला एखादा अपघात होण्या अगोदर याचे काम पूर्ण हो, ही आमची जीवघेणी चकुरी आहे ही. हे यातून गाडी जर असेल स्पीडनी तर गाडी नक्कीच शंभर टक्के फिरती. आम्ही स्वतः ह्यातून अनुभव घेतोय. एक आम्हाला आम्ही डिक्सळकरिता असल्यामुळं आम्हाला माहिती आहे की इथं चकुरी म्हणून आम्ही साईडनी गाडी घालतो, पण नवीन वाहन जाणारा माणूस याला माहीत नसतं आणि ते या ठिकाणी या चकुरीतून गाडी गेली तर नक्कीच ते गाडी फिरली जाते आणि चुकून अपघात होण्याची शक्यता, दाट शक्यता आहे.